नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय प्रसिद्ध अभिनेता Omprakash Shinde माझ्याबरोबर आहे. ओमप्रकाश, तारांगणमध्ये तुझं खूप स्वागत. खरं तर तू इतकं उत्तम काम करतोय सध्या, पण आज मी तुझ्याशी अभिनयाबद्दल बोलणार नाही आहे, कारण आज आपण वेगळ्या औचित्याने भेटतोय. एक नवीन ट्रॅव्हल प्लॅटफॉर्म आलेला आहे सॉलिट्यूड नावाचा आणि तू त्याच्याशी जोडला गेला आहेस. तर ते कसा काय तुझा त्यांच्याशी संपर्क झाला आणि नेमकं तू तिथं काय करणार आहे, तिथंपासून आपण सुरुवात करू.
खरं तर गार्गी फुले ज्या आहेत, म्हणजे गार्गीताई, ती माझी मैत्रीणच आहे. आम्ही आत्ता थोडं तुझं थोडं माझं मध्ये ती माझ्या आईचं काम करत होती.
हो.
सो तिथून आमची ओळख झाली आणि मग तिने ही कंपनी म्हणता येईल असं ही सुरू केली आहे सॉलिट्यूड ट्रॅव्हल आणि टुरिझमसाठी.
बर. ओके. हम्म. हम्म.
सो ती मला म्हणाली की मी असं असं करतीये, तर तुला असं आवडेल का जायला की तो त्यांनी असं प्लॅन केलं की सेलिब्रिटींसोबत बाकी सगळे जाऊ शकतात, अशी एक संधी आपण निर्माण करूया सगळ्या लोकांसाठी.
बर. बर. हम्म. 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 बर.
तर तिने विचारलं की असं असं आहे तर तू जाशील का, या मे महिन्यात आहे या.
ओके.
तर मी तर जाणारच होतो, कारण म्हणजे ती मैत्रीण आहे, सो ती तिच्यासाठी जे काही करता येईल ते करणार.
बर.
आणि हे तर उलट चांगलं आहे म्हटलं, आपल्याला फिरायला मिळणार आहे.
खूप छान. पण मला या निमित्ताने सांग, तुझ्या आतापर्यंत पर्यटनाचा अनुभव कसा आहे? तुला किती फिरण्याची आवड आहे?
आवड म्हणण्यापेक्षा माझी इच्छा खूप होती किंवा आहे, पण तेवढं फिरणं होत नाही कामांमुळे किंवा त्याला एक वेगळं प्लॅनिंग करायला लागतं वगैरे, तर ते माझ्या त्याने फार होत नाही.
बर. हम्म. बर. हम्म. बर.
पण मी महाराष्ट्रात किंवा म्हणजे नाटकांच्या निमित्ताने किंवा शूटिंगच्या निमित्ताने जे फिरलोय ते, मग गोवा, मग केरळमध्येही मी एकदा सिरियलचे लोक गेलो होतो मुन्नारला, एका फिल्मच्यासाठी मी जपानला गेलो.
हम्म. बर. बर.
तर एवढंच काय मी फिरलो, तर फार माझं फिरणं नाही. पण मी आता ठरवलंय की आता सॉलिट्यूडच्या निमित्ताने सुरू झालं या वर्षी काश्मीरपासून, तर आता आधी भारत सगळा कन्याकुमारीपर्यंत रोज दरवर्षी हा एक असं करत मी बघणार आणि मग भारताबाहेर पण फिरणार.
बर. बर. बघायचा. बर. बर. महाराष्ट्रातल्या अशा कोणत्या जागा आहेत की ज्या तुला खूप आवडल्या आहेत? काही तुझा अनुभव, एखादी आठवण?
महाराष्ट्रात पण खूप जागा आहेत, पण मी असे एकच सांगायचे झालं तर
हम्म. हम्म.
अजिंठ्याच्या लेणी.
बर.
तिथे म्हणजे काय होतं की फिरायला जायला मला असं वाटतं की आपण जिथे जातोय तर तिथलं कल्चर काय होतं किंवा आता कसे तिथले लोक राहत आहेत, त्यांचं खाणं कसं आहे, कपडे कसे आहेत, किंवा आधी आता ह्या लेण्या तर खूप वर्षांपूर्वीच्या आहेत, तर त्याचा काय इतिहास, तर तो म्हणजे या या ठिकाणी काही म्हणजे बऱ्याच वर्षांपूर्वी असे असे मोठे मोठे लोक इथे वावरून गेलेत वगैरे, तर ही भावनाच खूप कमाल आहे आणि तिथे आपण आहोत हे खूप भाग्याची गोष्ट म्हणून.
बर. हम्म. हो, बर. हम्म, हम्म. बर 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 तो खूप
वेगळाच अनुभव आहे. हो.
वेगळाच अनुभव असेल. पण तुला कुणाबरोबर फिरायला आवडतं जनरली? कसं तुझं, कुणाबरोबर फिरलायस रादर आतापर्यंत?
मला खरं तर मित्रमैत्रिणींसोबत फिरायला प्रचंड आवडतं आणि कुटुंबासोबत तर सगळ्यांनाच आवडतं.
बर.
आता त्यामुळे जेव्हा ज्यांना वेळ असेल तेव्हा तेव्हा त्यांच्यासोबत फिरायला आवडतं मला.
हा. आणि कोणत्या स्पॉटवर गेल्यानंतर कुठला पदार्थ खाल्लेला तुझ्या खूप लक्षात आहे, तिथली स्पेशालिटी म्हणजे शूटिंगच्या निमित्ताने वगैरे?
कोकणात मी गेलो होतो आणि तिथलं आता कोकणी पद्धतीचा, मी आहे नगरचा मूळ, सो नगरचं जेवण किंवा हे मसाले असतील ते थोडे वेगळे, कोकणाची पद्धत थोडी वेगळी आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यात नारळाचा वापर केला जातो बऱ्याच भाज्यांमध्ये.
हम्म.
तर मी कुडाळ आणि त्या परिसरामध्ये गेलो होतो मी शूटिंगसाठी, तर तिथलं जे जेवण आहे म्हणजे आपलं साधं पोळी भाजीचं जेवण किंवा त्यांचं वरण डाळ, त्याचे पण वेगळी चव आहे एक, आणि ती मला खूप आवडली कोकणातली.
हम्म. हम्म. बर बर बर. ती लक्षात आहे तुझ्या?
लक्षात आहे, लक्षात आहे.
बर. एक शेवटचा प्रश्न घेतो. बाकी आता करिअरमध्ये तुझं काय सुरू आहे, काय कोणकोणती कामं सुरू आहेत तुझी आता?
आत्ता माझं थोडं तुझं आणि थोडं माझं म्हणून एक सिरियल चालू आहे, स्टार प्रवाहावरती आहे.
हम्म.
आणि मग आता एका फिल्मचं पण काम म्हणजे शूटिंग सुरू आहे, तर आता ते बघूया.
बर. ओके.
हा, अर्ध झालंय आता.
बर. म्हणजे आणि कशा प्रकारच्या भूमिका तुला करायच्या आहेत, काय तुझ्या मनात आता काय काय चाललेलं आहे सगळं?
मला करायचं आहे, मला खरं तर एक विनोदी भूमिका करायला आवडेल.
आवडेल.
विनोदी भूमिका मला प्रचंड आवडेल आणि मला असं वाटतं की मला जमेल पण ते चांगलं.
बर बर.
पण माझ्या वाट्याला आत्तापर्यंत काही विनोदी आलं नाहीये.
हा.
मे बी ते पहिल्या सिरियलची इमेज असेल की थोडं सिरियस आणि याच्यामुळे, तर तसेच त्या पद्धतीचेच रोल्स जास्त येतात.
बर. ओके. ओके, पण आलं तर आवडेल तुला?
हा, विनोदी करायला खूप आवडेल.
खूप छान. मला वाटतं आत्ता तू खूप चांगलं काम करतोयस. तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much, thank you so much, thank you so much.
धन्यवाद.